नमस्कार मित्रांनो, तर कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. तर आपण आता ज्या प्लॉटमध्ये आलो त्या प्लॉटमध्ये मित्रांनो डाळिंबीची शेती केलेली आहे, प्लस पोपईची शेती केलेली आहे आणि मित्रांनो अजून कोबीची बी शेती केलेली आहे. तर हे पूर्ण क्षेत्र मित्रांनो 0.75 एकर आहे, त्यामध्ये ही शेती फुलवलेली आहे मित्रांनो. तर ह्या दोन्ही डाळिंबीच्या मधील अंतर मित्रांनो 10 फूट ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 5 फुटावर मध्ये पोपळाची लागवड केलेली आहे मित्रांनो आणि सगळीकडेच मित्रांनो इथं कोबी लावलेला आहे. अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
फक्त चार लाईनी करायचं का मला बोलायचं चार लाईनी.
खूप भारी प्रकारे नियोजन आहे मित्रांनो. पिकाची क्वालिटी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ती. तर कोबीला खूप चांगला रेट चालू आहे मित्रांनो, एक 12-13 रुपये किलोने कोबी चाललेला आहे मित्रांनो. आता सध्या लेवलला पाऊस खूप झाला आहे मित्रांनो, त्यामुळे इथं पाणी साचलं होतं भरपूर. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर नक्की असं नियोजन करून तुम्ही जास्त कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असे नवीन नवीन व्हिडिओ कॉम्बिनेशन आपण घेऊन येऊ तुमच्यासाठी.